तुमचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मी काल मटकी आणि मूंग भिजायला टाकले होते मोड आणण्यासाठी. ते भिजून मी मोड आणायला पण टाकले. आज मी तुमच्यासमोर ते ओपन करते, बघू आपण किती छान मोड आले. तर मी ओव्हनमध्ये टाकले होते मोड आणायला, तर मी आता ते बाहेर काढते, बघू. आणि अशा प्रकारे ठेवले होते मी, खूप सुंदर मोड आलेत, दिसतंय तुम्हाला. चला आपण ते ओपन करून बघू. हे घरात जे आपल्याला पार्सल आणतो आपण त्याचे हे डब्बे होते आणि हा वरतून मी असा टिश्यू पेपर टाकला होता. दोन टाकले होते मी, एका साईडला मटकी आणि एका साईडला मूंग.
आता आपण
हे बघा, खूप सुंदर असे मोड आलेत, छान प्रकारे मोड आलेत. तसेच मूगला पण. तुम्ही पण अशाच प्रकारे ओव्हनमध्ये मटकी आणि मुगाला मोड आणू शकतात.